कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातून धक्कादायक घटना समोर आली आहे. नवऱ्याचे तृतीयपंथीयासोबत अनैतिक संबंध असल्यामुळं बायकोनं त्याला जाब विचारण्यास सुरुवात केली. सतत वाद सुरू असतानाच नवऱ्यानं बायकोची कोयता आणि हातोड्यानं वार करून हत्या केल्याची घटना समोर आली आहे. भादोले कोरेगाव रस्त्यावर भादोले गावच्या हद्दीत ही घटना घडली आहे. रोहिणी प्रशांत पाटील वयवर्ष 28 असं हत्या झालेल्या पत्नीचं नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी रोहिणीचा पती प्रशांत पाटील याला ताब्यात घेतलंय. अधिकची माहिती अशी की तृतीयपंथीयांसोबत असलेल्या अनैतिक संबंधामुळे पती प्रशांत पाटील यानं भादोले कोरेगाव रस्त्यावर पत्नी रोहिणी पाटील हिची कोयत्यानं व हातोडीनं वार करून हत्या केली. दरम्यान त्यापूर्वी प्रशांतनं पत्नीच्या डोळ्यात चटणी देखील टाकली होती. ही घटना सोमवार दिनांक 29 रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी वडगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पती प्रशांत हा मध्यरात्री कोल्हापूरच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेत हजर झाला, तर रात्री नातेवाईकानं पती प्रशांत बरोबर या हत्या प्रकरणात आणखी काही जण सामील असल्याची शक्यता वर्तवली आहे. शिवाय नातेवाईकांनी या प्रकरणी कारवाई करण्याची मागणी देखील केली आहे. दरम्यान प्रशांत पाटील याला न्यायालयात हजर केले असता त्याला 3 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. कोल्हापूर जिल्हा हातकणंगले तालुक्यातील भादोले इथल्या प्रशांत पाटील हा पत्नी रोहिणी, दोन मुली, आई वडील यांच्या समवेत राहत होता. प्रशांत याचा एका तृतीयपंथीयासोबत 4 ते 5 वर्षापासून अनैतिक संबंध होते. याची माहिती मिळाल्यापासून पत्नी रोहिणी आणि पती प्रशांत यांच्यात वाद सुरू होता. रोहिणीचं माहेर सांगली जिल्ह्यातील ढवळी इथं होतं. तिचे वडील आजारी असल्यानं दवाखान्यात उपचार सुरू होते. त्यामुळे गेल्या आठवड्याभरापासून ते दोघेजण ये जा करत होते. सोमवारी रात्री ढवळी इथून पती पत्नी दोघे भादोलेले येण्यासाठी मोटरसायकलनं निघाले होते. दरम्यान रात्री 9 वाजता कोरेगाव भादोले रस्त्यावर आले असता पती प्रशांत यानं पत्नी रोहिणी हिच्या डोळ्यात चटणी टाकली. त्यानंतर त्यानं पत्नीचा गळ्यावर, डोक्यावर, चेहऱ्यावर कोयता आणि हातोडीनं हल्ला करून तिला संपवलं. पत्नीचा खून केल्यानंतर प्रशांतनं गावातील लोकांना पत्नीचा खून केल्याचं सांगून मुलींकडे लक्ष ठेवा, मी आता 5 ते 6 महिने येणार नाही असं सांगून फरार झाला. या घटनेनं भादोले गावात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे व अन्य पोलीस अधिकारी घटनास्थळी उपस्थित झाले.